मुंबईत मराठा मोर्चा सुरू आज जनांज पाटील दुसरा दिवस आहे काल आपण बघितलं तर सीएसटी असेल तर भाग असेल पुणे तिथे मराठा मोर्चा मोर्चावर काय कसं नाही बघतोय पूर्ण जातीचं राजकारण या मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदेच देऊ शकतो मी नाही देऊ शकतो ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा सर मागच्या विषय तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणं तुम्ही त्यांचं जवळ समोर जाऊन बोललेलं तो झाला आता विषय कळलं का त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय त्या मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय तर ते मागच्याला गेले होते ना तिकडे बरोबर की नाही नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना परत का आलेत या सगळ्या गोष्टींची प्रश्नांची उत्तर तुम्हाला एकनाथ जरा विचार निवडणुका म्हटल्या तर आले का पक्ष